राज्यात अवकाळी गारपिटीचा फटका बसलेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीनुसार 3 हेक्टरच्या मर्यादित जिरायतीसाठी हेक्टरी 13,000 रुपये, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या हेक्टरसाठी तब्बल 36,000 रुपये मदत करण्याचे निर्देश महसूल व वन विभागाने दिले आहे.
या निर्णयामुळे बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ऑक्टोबर-नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे शेती आणि फळ पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीचा आढावा घेऊन मदत देण्याचा निर्णय नोव्हेंबरमध्ये राज्य सरकारने घेतला. मात्र निर्णयाची अंमलबजावणी न केल्याने शेतकऱ्यांनी सरकारविरोधात रोष व्यक्त केला. अनेक भागात शेतकरी रस्त्यावरही उतरले. राज्य सरकारने याची दखल घेत बाधित शेतकऱ्यांना आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर जाऊन 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्याचे निर्देश आता दिले. एसडीआरएफच्या निकषानुसार यापूर्वी 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जात होती. महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे प्रमाण 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वाढवण्यात आले. राज्यात त्यानंतर सत्तेत आलेल्या महायुती सरकारने देखील याच निर्णयाच्या धर्तीवर जिरायती शेतीसाठी ८,५०० रुपयांऐवजी १३,५०० रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी १७,००० रुपयांऐवजी २७,००० रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी २२,५०० रुपये आता 36,000 रुपयांची मदत देणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.